ऐक सांगतो, आंब्याचं मोर फुटलेला आहे. छान छान बघा. आता थोडंसं पावसाळा गेल्याने आजूबाजूचं जे गवत आहे ते वाळलेलं आहे. आणि बघा, हिरवीगार कांद्याची शेती, हरभरा पेरलेला आहे. खूप मस्त मस्त असं वाटतंय, छान छान. इकडे कामं करतायत, नवीन कांदे लावण्याचं काम चालू आहे. तर हा निसर्गाचा आनंद घेत आमचा प्रवास खूपच छान आहे. बघा, मस्त मस्त आहे. आनंद वाटतो निसर्गाच्या सानिध्यात फिरण्यात. आणि लय भारी बघा, गाई आहेत. वाव, लय भारी. व्हिडिओ काढतोय बघा आम्ही. चालकचा फोन आलेला आहे. <laughs> एकुळीच्या पुढचं हे सर्व सीन आहे बघा. छान छान हा डोंगर, ही कांद्याची शेती खूप भारी आहे. निसर्ग राजा ऐक सांगतो. आणि बघा, लय भारी शनिदेव इथे या ठिकाणी. आणि मस्त मस्त बघा, मेंढर चरतायत, किती सुंदर आहे. वाव. आणि थोडं थांबलो होतो, परत व्हिडिओ चालू केलेला आहे. वाव. नाशिक शहरात आपण बघतो, शहरामध्ये फक्त घरं, उंच उंच इमारती आणि वाहनांची भुर्र भुर्र भुर्र. खरोखर वेळ काढून शांत अशा निसर्गाच्या सानिध्यात आपण नक्कीच आलो पाहिजे. आणि मला कंटाळा आला की मी महिन्यामध्ये एक वेळेस तरी, महिना 2 महिन्यात येत असतो. इथे खदान खणलेली आहे, पाणी आहे भरपूर खदानीमध्ये. आणि काय म्हणतात त्याला, क्रेशर मशीन आहे. मस्त बारीक बारीक खडी या ठिकाणी बनवत आहेत. आणि विकासाच्या नावाखाली या ठिकाणी जे छोट्या छोट्या टेकड्या वगैरे पोखरल्या जातात आणि मग त्यापासून खडी तयार होते. थोडंसं पुढचा व्हिडिओ दाखवतो. मेंढरं आलेले आहेत. काठीन घोंगड घेऊ द्या की रे, मला बी जत्राला येऊ द्या की. वाव.
थोडा व्हिडिओ या ठिकाणी बंद करतो आहे. इकडे कांदे वगैरे काढण्याचे कामं चालू आहे. अरे वा, दिंडी निघालेली आहे त्र्यंबकेश्वरला. पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आणि त्र्यंबकेश्वरची यात्रा आहे आणि आता दिंड्या निघतील त्र्यंबकेश्वरला. सर्व तीर्थ पायी
निवृत्तीच्या पायी.
निवृत्तीच्या पायी.
सर्व तीर्थ निवृत्तीच्या पायी.
तर छान छान बघा बघा, खाऊ घेतलाय आम्ही, भत्ता, केळी, पाणीपुरी घेतलेली आहे, पेरू घेतलेले आहे, बोरं घेतलेले आहे. कांदा हे पीक कसं आहे, लॉटरी आहे, कधी भेटला भाव. किती सुंदर आहे बघा, दोघं बाजूने झाडं आणि मग त्या झाडामधून आपली गाडी चाललेली आहे आणि लय भारी वाटतं, जणू आपण एखाद्या निसर्गरम्य पर्यटन स्थळाकडे चाललेलो आहोत असंच छान छान वाटतं. रस्त्याच्या दोघी बाजूने झाडं, वृक्ष आणि लय भारी.